मोर्चा काढण्यात येत आहे आपल्याकडून, काय मागणी आपल्या?
आज जालना शहरात खऱ्या अर्थाने एक लौकिक प्राप्त केलेल्या शाळेच्या व्यवस्थापनाने, एम एस जैन शाळेच्या व्यवस्थापनाने शाळा बंद करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे तो खऱ्या अर्थाने येणाऱ्या अनेक पिढ्यावर दूरगामी परिणाम करणारा निर्णय आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं चाललेली शाळा, शिक्षकाच्या त्यागशील भावनेतून चाललेली शाळा आणि ज्या शाळेचे 1973पासून आज रोजीपर्यंत जीवनाच्या विविध क्षेत्रामध्ये जे विद्यार्थी यशस्वीपणे आपली छाप सोडत आहेत अशी शाळा बंद करण्याचा निर्णय हा खऱ्या अर्थाने राष्ट्र विकासासाठी बाधा ठरणारी गोष्ट आहे असं आमचं ठाम मत झालेलं आहे. म्हणून इतक्या भर पावसात सुद्धा शिक्षक बांधव, पालक बांधव मोठ्या संख्येने या रॅलीमध्ये, शिक्षण बचाव रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि शिक्षण वाचवण्याच्या लढाईमध्ये हिरिरीने पुढाकार घेत आहेत. ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. या निमित्ताने व्यवस्थापनाला, शासनाला आम्हाला सांगायचं आहे की शिक्षणासारख्या अतिशय पवित्र क्षेत्रात अशा पद्धतीची धुडगूस घालण्याचा आपण जर प्रयत्न करत असाल तर या राज्यातला शिक्षक, या राज्यातला पालक, या राज्यातला सामान्य नागरिक आपल्याला कदापि माफ करणार नाही. म्हणून ही शिक्षण बचाव रॅली आयोजित करण्यात आलेली आहे.
सर, याचे नेम कारण काय बंद करण्याचे?
आजची एकमेव मागणी आहे, मागणी म्हणण्यापेक्षा आव्हान आहे की शाळा कुठल्याही पातळीवर बंद करू नये. शाळा बंद करणं आणि धंदा करणं या दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी आहेत. शाळा हे अतिशय पवित्र क्षेत्र आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, महात्मा फुलेंनी, सावित्रीमाई फुलेंनी आज आम्हाला शिक्षणाचं जे हत्यार दिलेलं आहे त्यामुळे ही आजची पिढी उभा आहे. त्यामुळे आमचं नम्र निवेदन आहे, मराठवाडा शिक्षक संघाच्या माध्यमातून आमचं सांगणं आहे की शाळा बंद करण्याच्या आपण भानगडीत पडू नये. सामंजस्याने, साकल्याने विचार करून शिक्षकांच्या न्याय्य मागण्या, शिक्षकांच्या अडीअडचणी कशा पद्धतीनं सोडवता येतील या दृष्टीनं प्रयत्न करावा.